लग्न करून सुखी संसार थाटावा ही प्रत्येकाची इच्छा असते. मात्र घाई गडबडीमध्ये जमवलेले लग्न कधी कधी खूपच दुःख देऊन जाते. असाच एक किस्सा बारामती येथील भाजीपाला विक्री व्यवसाय करणाऱ्या तरुणासोबत घडला आहे. घाई गडबडीमध्ये लग्न करणे त्याच्या अंगलट आले असून त्याची यामध्ये मोठी फसवणूक झाली आहे. तसे पाहिले तर लग्नाचे आमिष दाखवून फसवणूक करण्याचे अनेक प्रकार घडलेले आहेत. मात्र लग्न केल्यानंतर चोरी करण्याचा प्रकार तसा दुर्मिळच म्हणावा लागेल. या सर्व प्रकरणात बारामती पोलीसही अंगाला कासरा लावून घेत नव्हते. मात्र अखेर कोर्टाने आदेश दिल्यानंतर याबाबत बारामती पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. नेमका हा काय प्रकार आहे हे आता आपण पुढे पाहूया. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुणवडी बारामती येथील आरोपी संतोष एकनाथ साळुंके याने गुणवडी बारामती येथीलच भाजीपाला विक्रेता फिर्यादी सचिन शिरसाट याला तुझे लग्न जमवायचे आहे का? जर तुला तातडीने लग्न जमवायचे असेल तर तुला पैसे द्यावे लागतील असे म्हणाला. यामुळे सचिन शिरसाट याने त्याच्यावर विश्वास ठेवून यातील आरोपी संतोष साळुंके, महेश चोबे, सुनीता अग्रवाल, धोंडीराम फुले, रामभाऊ बचे यांना चार लाख रुपये दिले. पैसे दिल्यानंतर सचिन शिरसाटचे लग्न गीता जाधव हिच्यासोबत आळंदी येथील दीप बँक्वेट हॉल येथे लावून देण्यात आले. यावेळी वरील सर्वजण लग्नाला उपस्थित होते. लग्नामध्ये सचिनने त्याची पत्नी गीता हिला पन्नास हजारांचे दागिने घातले. या सर्व लग्न कार्याची नोंद येथील कार्यालयात नोटरी व स्टॅम्प पेपरवर सर्व आरोपी आणि फिर्यादी यांच्या सही व अंगठेनुसार प्रतिज्ञापत्रावर करण्यात आली. लग्नानंतर फिर्यादी हा आपली पत्नी गीता हिला घेऊन बारामती येथील घरी आला. जेवण झाल्यानंतर सचिन हा झोपण्यासाठी गेला. रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास त्याची पत्नी गीता हिने घरात सचिनच्या आईचे सोन्याचे ठेवलेले गंठण कपाटातून काढून ते घेऊन पळून गेली. सचिन सकाळी उठल्यावर आपली पत्नी सोन्याचे दागिने घेऊन पसार झाल्याचे त्याच्या लक्षात आले. झालेले लग्न हा फक्त बनाव होता हे सचिनच्या लक्षात आले. यानंतर सचिनने यातील आरोपी धोंडीराम फुले यांना याचा जाब विचारला. त्यावेळी सचिन याला त्यांनी शिवीगाळ आणि दमदाटी केली. सर्वांनी मिळून आपली फसवणूक केल्याचे सचिन शिरसाट याच्या लक्षात आले आणि त्याने बारामती कोर्टात तक्रार दाखल केली. त्यानंतर माननीय न्यायालय बारामती यांच्याकडून आरोपीवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. झालेला हा सर्व प्रकार हा सचिन शिरसाट याला मनस्ताप देणारा ठरला आहे. त्यामुळे लग्न जमवताना प्रत्येकाने आता काळजी घेणे गरजेचे बनले आहे. Sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.